तुकोबाराय त्या परमात्म्याला शरण जाण्याकरता सांगतात. कशाकरता शरण जाण्याकरता सांगतात? साधू संतांनी जो मार्ग देवापर्यंत जाण्याकरता सांगितला, ज्ञानोबारायांचा जर विचार केला तर योग मार्ग कोणाला सांगितला? साधूंना, योग्यांना, ज्यांना तो शक्य आहे त्यांना तो सांगितला. योगाचे या वाटा जे निघाले सुभटा तया दुःखाचा चे भागा वाटाला. पण ज्ञानोबाराय सांगतात योग मार्ग कोणाकरता सोपा आहे? जो योगी पुरुष आहे त्याच्याकरता तो योग मार्ग सोपा आहे. पण आपल्याला जे सांगितलं ते म्हणजे भक्तिपंथ बहु सोपा. म्हणून आपल्याला भक्ती सांगितली. भक्तीमध्ये भगवान परमात्म्याचं नाम आलं, म्हणून जगद्गुरु तुकोबाराय सांगतात त्या परमात्म्याचं नामस्मरण केलं पाहिजे आणि त्या त्याच परमात्म्याला काय केलं पाहिजे? शरण गेलं पाहिजे. शरण जाण्याकरता ज्या अर्थी तुकोबाराय सांगतात त्या अर्थी समाजामध्ये काहीतरी बदल झाला पाहिजे. विशिष्ट काळामध्ये समाज वेगळ्या दिशेला जात असतो आणि त्या वेगळ्या दिशेला जाणाऱ्या समाजाला एकत्र आणण्याचं काम हे साधू संत करत असतात. तुकोबाराय भगवान परमात्म्याला ज्या अर्थी शरण जाण्याकरता सांगतात त्या अर्थी समाज कुठल्या तरी दिशेने चालला असेल. चालू परिस्थितीचा जर आपण विचार केला, काही दृश्य बघवतही देखील नाही. एवढ्या काळाच्या गतीमध्ये एवढा बदल झालाय, लोकाच्या विचारसरणीमध्ये एवढा बदल झालाय, जेणेकरून स्वतःचं आत्मकल्याण सोडा, परंतु प्रत्येक मनुष्य स्वतःच्या अधोगतीकडे चालला आहे. याचं कारण एक, जीवनामध्ये सत सत्संगती कमी आहे. दुसरी गोष्ट, साधू संतांची सेवा घडत नाही, परमात्म्याचं नामस्मरण घडत नाही, नाही आई वडिलांची सेवा घडत नाही. विठ्ठल.
विठ्ठला, विठ्ठला, विठ्ठला.